बहुचर्चित आणि प्रचंड गाजलेल्या धुळे शहरातील जेल रोडवरील विनोद वाईन शॉप हटवण्याच्या आंदोलनाचा अखेर विजय उत्सव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ साजरा करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मागील बाजूस असलेले मद्यविक्रीचे विनोद वाईन शॉप स्थलांतरित होत नाही तोपर्यंतच बंदच ठेवण्यात यावे असे आदेश जिल्हा प्रशासनानं दिला आहे. यासाठी आजपर्यंत अनेक वेळा आंबेडकरी विचारधारेच्या विविध पक्ष संघटनांनी अनेकदा आंदोलनं केली होती. आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गेल्या काही महिन्यापासून निवेदने, मोर्चे, चक्काजाम, तोडफोड, ठिय्या आंदोलन आणि शेवटी आमरण उपोषण सुरू केले होते. याच दरम्यान दलित समाजाने उत्स्फूर्तरित्या शहरातील विविध भागांमध्ये तसेच महामार्गावर पाच फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करीत ठिय्या आंदोलनही केले होते. यामुळे प्रशासनावर विनोद वाईन शॉप हटवण्याबाबत प्रचंड दबाव वाढला होता. परिस्थिती ओळखून शहराचे आमदार फारुख शाह यांच्या मार्फत मंत्रालयात राज्य उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री शंभूराजे देसाई यांच्या दालनात बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर आमदारांच्या हस्ते उपोषण आंदोलन थांबवण्यात आले. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास गुलाब जलने स्वच्छ धुवून दोनशे गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन इत्यादी शालेय साहित्य वाटप करून संविधानिक मार्गाने आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. महसूल, पोलीस प्रशासनासह राज्य उत्पादन शुल्क विभागाने आंदोलनाची दखल घेऊन शासन निर्णय घेतल्याबद्दल प्रशासनाचा आभार मानण्यात आला आहे. हा विजय हा मोठ्या संघर्षाचा विजय आहे. हा विजय कोणा एकाचा नसून विनोद वाईन शॉप विरोधात लढणाऱ्या सर्वच आंदोलकांचा, आंबेडकरी जनतेचा विजय आहे, अशी भावना देखील यावेळी आनंद लोंढे यांनी व्यक्त केली आहे.
वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस जे मद्यविक्रीचे विनोद वाईन शॉप हो दुकान होते ते हटवण्यासाठी विविध राजकीय सामाजिक संघटनांनी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले होते, पण ते अद्यापर्यंत ते हटवले गेले नव्हते. पण मागील सहा महिन्यापासून विविध पक्ष संघटनांमार्फत याच्या बाबतीत निवेदने, तक्रार निवेदने दिली गेली. त्याच्यानंतर आझाद समाज पार्टीमार्फत सगळ्यात पहिले रस्ता रोको केला गेला, त्याच्यानंतर तोडफोड झाली, त्याच्यानंतर उपोषणाला बसण्यात आला आणि त्याच्यानंतर समाज बांधवांनी, खास करून आंबेडकरी समुदायाचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हा लढा आपला समजला आणि पाच तारखेला धुळे शहरात वेगवेगळ्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले. या सगळ्यांमुळे प्रशासनावर एक दबाव तयार झाला. त्याच्यानंतर उपोषणाच्या स्थळी माननीय आपले लोकप्रतिनिधी फारुख शाह साहेब हे आले आणि त्यांनी राज्य उत्पादन शुल्काचे जे मंत्री आहेत यांच्याकडे या संदर्भात बैठक लावली जाईल म्हणून आश्वासन दिले. त्यांनी त्या पद्धतीने बैठकही लावली गेली. त्या ठिकाणी आपले आंदोलक धुळे जिल्ह्याच्या इतिहासात नव्हे तर उत्तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा घडलं की मंत्री महोदय ती मंत्रालयातनं आणि आंदोलक त्या ठिकाणातनं आणि पूर्ण समुदाय आंबेडकरी समाजाने आपली भूमिका मांडली त्या ठिकाणी आणि कलेक्टरांनी त्या ठिकाणी निर्देश निर्देश देण्यात आले राज्य उत्पादन शुल्काच्या शंभूराजे देसाई यांच्यातर्फे की सदर वाईन शॉप हे दहा दिवसांसाठी बंद करण्यात यावे आणि पुढील कार्यवाही त्याच्यावर त्वरित करण्यात यावी. त्या अनुषंगाने तेरा तारखेला सन्माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी यांनी मिळून संबंधित परवानाधारकाला जोपर्यंत हे वाईन शॉप इथून हटत नाही, स्थलांतरित होत नाही, तोपर्यंत कायमस्वरूपी इथं बंद करण्यात यावे, इथं उघडू नये असा आदेश दिला. त्याचा आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने पूर्णतः स्वागत करतो. आज रोजी तो जल्लोष संवैधानिक पद्धतीने साजरा करण्यात यावा यासाठी आम्ही सर्वांच्या म पुढाकाराने या ठिकाणी पोलीस प्रशासनामार्फत अधिक आपले काळे साहेब होते, धुळे शहर पी आय होते, फारुख शाह आमदार साहेब यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित होते. सर्व दलित समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, महिला भगिनी या ठिकाणी यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला गुलाबजलने स्वच्छ धुण्यात आलं. गुलाबजलने स्वच्छ धुण्याची भावना एकच होती की महानगरपालिकेमार्फत घरात सुद्धा पाणी दूषित येते, ती जी टँकर आणली जाते ती सुद्धा टँकरमध्ये दूषित पाणी असू शकते. तर आमची एक भावना होती की फक्त ते पाण्याने, गुलाबजल हे आदाई पाणी असतं, सर्व धर्मांमध्ये ते वापरलं जातं, त्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा धुण्यात यावा. महिला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.